शेतकरी मित्रांनो रामराम. आपण अण्णासाहेबांच्या शेतामध्ये आहोत. 2 एकर 15-12 गुंठ्याचं हे क्षेत्र आहे. एक 12 बाय 5ची ही जी असणारी लागवड आहे ही 2 वर्ष 15 दिवसामध्ये त्याला लागलेल्या मोसंब्या तुम्हाला यासमोर दिसतील. घन लागवडवर आधारित त्यांनी ही लागवड जी आहे ती केलेली आहे आणि सोपं गणित त्यांनी मांडलेलं आहे. त्यांची चर्चा आपण करूच, पण 12 बाय 5 वरती 725 झाडं बसतात. एका झाडापासून या वर्षी कमी माल आला, पुढच्या वर्षी एक 15 ते 20 किलो माल मी घेणार असं ते म्हणतात. आणि 700 725 झाडामधून जवळपास 14 ते 15 टन माल त्यांचा या बागेतून त्यांना काढायचा आहे. बाजूला जर पाहिलं तर जायकवाडी धरण आहे. जायकवाडी धरणाचं पाणी त्यांच्या बाजूला आलेलं आहे. ऊस न लावता त्यांनी मोसंबीची कास धरलेली आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा बाग त्यांचा आहे. बेड जर बघताल तर JCBने पुढच्या सोंडीने ही माती उचलून या ठिकाणी टाकून त्यांचा हा बेड तयार झालेला आहे आणि या बेडवरती त्यांनी मोसंबीची लागवड केली. तर जर बघत असाल तर बेड सुद्धा हा एकदम मोकळा असा हा बेड आणि मुळ्या जर बघत असाल तर ही जी पांढरी मुळी आहे, या जवळ जर दाखवू, ही जी पांढरी मुळी आहे ही मोसंबीची मुळी आहे. म्हणजे हिला ट्रॅक्टर चालणार नाही, हे दबणार नाही, ही मुळी तुटणार नाही, त्यामुळे याच्यामध्ये बुरशी जाणार नाही. बुरशी जाणार नाही तर फळगळ असेल, डिंके असेल, फायटोप्थोरा असेल, हे त्या मोसंबीला न लागता चांगल्या प्रकारे उत्पन्न त्यांना या बागेतून अपेक्षित आहे. तर सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवरती आपण टाकलेला आहे, तो नक्कीच तुम्ही बघावा. त्यांच्याकडं तुलनात्मक हा बाग 2 एकर 15 गुंठ्याचा आहे. त्याच्यानंतर त्यांचं लिखाण भारी आहे शेतीमधलं, त्यांनी पूर्ण याचा खर्च लिहून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर दुसरे जे झाडं आहेत त्यांचे 20 बाय 10ची 3.5 एकर त्यांचा बाग आहे आणि तो सुद्धा त्यांनी आता 5 वर्ष त्यांचे झालेले आहेत, तर चौथ्या वर्षी त्यांचा बाग धरला, एक 5-6 टन माल त्यांना त्या 3.5 एकरमधून आला आणि यामधून त्यांना एक 6 टनाची अपेक्षा आहे. हा 2 एकर रान आहे, पण पुढच्या वर्षी यातून मिळणार, तिसऱ्या वर्षी यातून मिळणार त्यांना जवळपास 15 टन एका एकरमधून, म्हणजे 2 एकरमधून त्यांना कितीची 30 टन, 30 टनाची अपेक्षा त्यांनी धरलेली आहे.
30 टन.
तर त्यांचा सुरुवातीला सांगतो की त्यांचा नर्सरी हा उद्योग नाही आहे, त्यांची शेती हा उद्योग आहे. तर थोडक्यात आपला परिचय करून द्या सर.
मी अण्णासाहेब रामराव जाधव, राहणार लामगव्हाण.
मोबाईल नंबर पण नक्कीच द्या.
7030153646.
बरं, हे जे क्षेत्र आहे हे किती एकर आहे?
हे 2 एकर 17 गुंठे, पण लागवड 2 एकर 12-13 गुंठे.
12-13 गुंठ्याची.
बाजूला ट्रॅक्टर वळायला जागा सोडली, इकडून 10 फूट तिकडून 10 फूट असे सोडलेले.
जागा सोडलेली, बरोबर. एकाही झाडाला डिंक नाहीये, जे लावलेले झाड आहे त्यातला एकही झाड मेलेलं नाहीये. आणि जर माल बघत असाल तर तुम्हाला या ठिकाणी माल प्रत्येक झाडाला दिसतो आणि हा माल म्हणजे काही चिटकवलेला माल नाही, हा 2 वर्षात आलेला माल आहे.
तर प्रत्येक झाडाला असलेला माल तुम्हाला मला दाखवायचा आहे. त्यांची छाटणी सुद्धा त्यांनी एक वेळेस केलेली आहे, जेणेकरून झाडं हे जे तर त्यांचे शेंडेवर जाऊ नये. या इकडे छाटणी पण दाखवू. तर या ठिकाणी शेंडा सुद्धा उडवलेला तुम्हाला दिसतोय आणि त्यानंतर ह्या साईड ब्रँचेस त्यांच्या आलेले आहे. याला सुद्धा उडवलेला नक्कीच असेल, या ठिकाणी उडवलेला आहे. तर हा उडवल्यानंतर ह्याच एवढ्या फांद्या आल्यानंतर ही जी ही माल आहे त्यांचा आला. दुसरी गोष्ट, आपल्याला एका झाडापासून जी अपेक्षा आहे 20 बाय 10ची त्यांना एक 50 किलो 60 किलो अशी जर असली, 1 क्विंटल जर असली तर या झाडापासून त्यांची अपेक्षा किती आहे भाऊ, किती आहे?
एका झाडापासून 20 किलो, 17-18, पण ह्या वर्षी नाही, पुढच्या वर्षी.
एक 3-4 वर्षानंतर,
3-4 वर्षानंतर 30 किलो, पाचव्या वर्षी 30 किलो,
3-4 वर्षानंतर म्हणजे प्रोड याच्यामध्ये 30 किलो जर माल त्यांचा आला तर रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न त्यांना होईल. 30 किलो गुणिले 725 झाडं जर केली तर तुम्हाला जवळजवळ 20-25 22 ॲव्हरेज तुम्हाला एका टना एका एकरला तुम्हाला येऊ शकतं.
21 टन.
21 टनाचं ॲव्हरेज ते सांगतात. तर नक्कीच याचा व्हिडिओ काही आपला पाहिलाच नाही, हे व्हिडिओ आपण सिरीज चालू ठेवू. ह्या वर्षी टाकला, पुढच्या वर्षी टाकू, त्यांचं नियोजन सुद्धा ऐकू कशा प्रकारे त्यांनी याची शेती केलेली आहे. नक्की त्याचा फायदा तुम्हाला आम्हाला होईल, कारण की मी सुद्धा झाडं जे लावलेले आहेत, माझे 3500 झाडं आहे तुम्हाला माहिती आहे, आणि ते 16 बाय 8 अशा पद्धतीने मी लागवड केलेली आहे. आता माझे झाडं जे आहेत ते चौथ्या वर्षामध्ये आहेत, तरी पण त्यांचा जर मालाच्या तुलनेमध्ये त्यांच्या टनेजच्या तुलनेत विचार केला तर माझ्यामते ते यामध्ये सक्सेस राहतील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम.